नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया जिल्हा न्यायालयाची जी एक्झाम होणार आहे त्यासाठी लिपिकची जी वॅकन्सी होती त्यामध्ये किती अर्ज आले होते ते आपण पाहूया. पहा, अर्ज संख्या ही चांगल्या प्रकारे आहे आणि बऱ्याच जणांना फॉर्म भरता आलेला नाही आहे. शेवटी शेवटी जी वेबसाईट होती ती चालत नव्हती, बऱ्याच जणांचे त्यामध्ये फी ॲप्लाय होत नव्हती किंवा अजून अर्ज वगैरे काही भरता आले नाही. तर डेट वाढली पाहिजे होती, पण ते स्ट्रिक्ट असल्यामुळे मला तर वाटत नाही की डेट वाढेल. वाढली तर खूप चांगली आहे. आणि पहा, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चल चला तर आज आपण पाहूया. पहा, ॲप्लिकंट नंबर इथं पाहू शकता तुम्ही, इथे जे सी पहा शून्य एक एक नऊ आठ आठ चार. तर हे काय आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे. तर पहा, एक लाख एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी ही जी संख्या आहे तर ही संख्या एक लाखच्या वर गेलेली आहे. तर हे कधीचं अपडेट आहे, शेवटच्या दिनांकामध्ये म्हणजे शेवटच्या दिवशी हा अर्ज केलेला आहे आणि त्याचबरोबर शेवटच्या वेळी हा अर्ज केला होता. तर म्हणजे एवढी संख्या ही अर्ज एक लाखाच्या वर आलेली आहे लिपिक या पदासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला कुठल्या म्हणजे कॉम्पिटिशन तुम्हाला किती आहे. त्याचबरोबर तुम्हाला यामुळे तुम्हाला समजू शकते अभ्यास कसा करायचा आणि किती जोरात करायचा. तसं तर कॉम्पिटिशन ही असणारच आहे, कारण आता सर्वच फॉर्म भरणार आहेत. हे जे लिपिक या पदासाठी होते हे ग्रॅज्युएशनवर होतं. या अगोदर बारावी चालत होती किंवा दहावी बारावी आणि टायपिंग वगैरे असायची, पण आता हे graduation plus typing M S C I T असं दिलेलं आहे. त्यामुळे इथे काही विद्यार्थी वगळण्यात येतील, म्हणजे फक्त ग्रॅज्युएशनवाल्यांना इथं फॉर्म भरता आलेलं आहे. तर पहा, ज्युनियर क्लर्क या पदासाठी होत आहे आणि जिल्हा न्यायालयामध्ये ही भरती होणार होती. तर एक लाख एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी हे शेवटच्या मिनटामध्ये हा फॉर्म भरलेला गेलेला आहे. त्या अगोदर बराच प्रॉब्लेम, टेक्निकल प्रॉब्लेम येत होते, पण हा शेवटी शेवटी भरण्यात आलेला आहे. तर य ही जी संख्या आहे एक लाखच्या वर गेलेली आहे. तर यामुळे तुम्हाला समजू शकते की ही जी संख्या आहे, हे जे ज्युनियर क्लर्क या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे. पहा, बऱ्याच जणांनी इथे फॉर्म भरता भरता त्यांचं राहून गेलेलं आहे. खूप खंत आहे त्यासाठी. त्या अगोदर तुम्हाला डेटच्या अगोदरच फॉर्म भरला असता तर ही वेळ आलेली नसती. त्यासाठी नेक्स्ट टाईम तुम्ही नक्की काय करा, जी डेट आहे त्या त्या डेटपर्यंत वाट बघण्यापेक्षा तुम्हीही अगोदरच फॉर्म फिल करून घ्या, कारण शेवटी शेवटी हे नेट प्रॉब्लेम होतच असते. तर एक लाख ही पदसंख्या आहे. तर जिल्हा न्यायालय एवढे फॉर्म आलेले आहे, एवढे फॉर्म भरण्यात आलेले आहे, एक लाखच्या वर गेलेले आहे. तर तुम्ही यामुळे समजू शकता आणि आता तयारीला लागा, अभ्यास चांगला करा. आणि त्याचबरोबर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहि माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.